प्रवाशांच्या सेवेत वेगवान क्रांती, राज्यासाठी तीन नवी वंदे भारत ट्रेनचं गिफ्ट. महाराष्ट्रात तीन नवे Vande Bharat Express, पंतप्रधानांनी दाखवला हिरवा झेंडा. नागपूर ते सिकंदराबाद वंदे भारत, पुणे ते हुबळी वंदे भारत, कोल्हापूर ते पुणे वंदे भारत. राज्यातील प्रवाशांचा गतिमान प्रवास. दोन हजार एकोणीस या वर्षी मेक इन इंडिया अंतर्गत देशात पहिली Vande Bharat Express ट्रेन सुरू करण्यात आली होती. तेव्हापासून देशभरामध्ये विविध राज्यांमध्ये वंदे भारत एक्स्प्रेसचा वेगाने विस्तार होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील तीन नवीन वंदे भारत एक्स्प्रेसला हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत ट्रेन भेट दिली आहे. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा आठ Vande Bharat Express धावतात. आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी Vande Bharat Express तसेच पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद अशी तीन Vande Bharat Express सुरू करण्यात आल्या आहेत.
देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी महाराष्ट्राला तीन वंदे भारत ट्रेनची भेट दिली आहे. विशेषतः पुणे कोल्हापूर, पुणे हुबळी आणि नागपूर सिकंदराबाद या तीन ट्रेनमुळे निश्चितपणे महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत यांचा प्रवास गतिमान होणार आहे आणि सुखकर होणार आहे. वंदे भारत ट्रेन ही भारताची शान आहे, कारण भारताने स्वतः आपल्या देशात आंतरराष्ट्रीय दर्जाची ट्रेन तयार केली आहे आणि जगाच्या विकसित देशांमध्ये ज्या प्रकारे प्रवाशांना सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा भारतीयांना या वंदे भारत ट्रेनमध्ये मिळत आहेत. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो, महाराष्ट्राच्या वतीनं, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं.
त्यामुळे प्रवाशांना गतिमान प्रवास करता येणार आहे. राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकारनं पूर्ण केलेली आहे. वंदे भारतमुळे सामान्य प्रवाशांना देखील उच्च दर्जाच्या सेवांचा लाभ घेता येईल, त्याचबरोबर वेळेची बचत देखील होणार आहे. ब्युरो रिपोर्ट एस पी चोवीस तास.